विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये महायुतीचे निवडून आलेले सर्व विजयी उमेदवारांचे नाशिक सिंधी युथतर्फे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक देवळाली कॅम्प भाजप शहर उपाध्यक्ष दिनेश साधवाणी, RPIचे दिनेश दासवाणी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष युवा मोर्चाचे सोनू रामवाणी, देवळाली कॅम्प सिंधी पंचायत सदस्य नवीन केवलाणी, झुलेलाल पतसंस्थेचे संचालक सोनू वेन्सियाणी, तसेच सकल सिंधी समाज आणि नाशिक सिंधी युथ आणि पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते. नाशिकरोडच्या व्यापाऱ्यावर हल्ला, लुटारूंनी केलं पलायन. नाशिक रोड येथील जुन्या बिटको हॉस्पिटल समोरील टिळक पथवर असलेल्या GK plywood दुकानाचे मालक रोचामल सचदेव, वय वर्ष 69, राहणार सीता निवास बंगला, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यासमोर यांच्यावर काल रात्री जीवघेणा हल्ला झाल्यानं व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शुक्रवारी 22 नोव्हेंबरला रात्री दुकान बंद करून आपल्या कारमधून देवळाली कॅम्प येथे घरी जात असताना लॅम्प रोडवरील जुन्या भाटिया कॉलेज श्री भैरवनाथ मंदिरासमोर चारचाकी गाडीतून आलेल्या युवकांनी त्यांना अडवत गाडीच्या काचा फोडून कपाळावर आणि कानाजवळ वार केले. त्यांच्याजवळील रोकड आणि गळ्यातील सोन्याची चैन चोरी करून पलायन केलंय. रोचामल सचदेव यांच्या दुकानाशेजारीच चुलत भाऊ सचिन सचदेव यांचे GK ceramics नावाचं दुकान आहे. शुक्रवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे दोघे भाऊ दुकान बंद करून आपापल्या स्वतंत्र गाडीतून एकामागे एक घरी निघाले होते. लॅम्प रोड येथे रोचामल सचदेव हे आपली i20 MH 15 EP 8700 या कारमधून जात असताना पाठीमागून आलेल्या एका कारनं त्यांच्या गाडीला क्रॉस करून सचदेव यांना थांबवलं. त्यातील दोघा युवकांनी काही कळायच्या आतच लुटारूंच्या हातात असलेल्या हातोड्यानं त्यांनी गाडीच्या पुढच्या काचेवर प्रहार करून गाडीची काच फोडली. तसेच इतर बाजूच्या 3 दरवाजांच्या काचा हातोड्यानं फोडल्या. तर त्यांच्या तिसऱ्या साथीदारानं बंदुकीचा धाक दाखवून सचदेव यांच्यासोबत गाडीत असलेले अंदाजे 24,000 रुपये रोकड आणि त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन बळजबरीनं ओढून जबरी चोरी केली. यावेळी झालेल्या झटापटीत रोचामल सचदेव यांच्या कपाळाला आणि कानाजवळ दुखापत झाली असून हल्ला करून चौघे लुटारू आलेल्या गाडीतून पळून गेले. यावेळी सचदेव यांच्यासोबत सकाळी मॉर्निंग वॉक करण्यास जाणाऱ्या व्यक्तीनं तेथून जात असताना सचदेव यांची गाडी ओळखल्यानं ते थांबले आणि रोचामल सचदेव यांच्या पाठीमागून 3-4 गाड्या सोडून येणारे चुलत भाऊ सचिन सचदेव हे देखील लागलीच थांबले. दोघांनी तात्काळ जखमी रोचामल सचदेव यांना कॅन्टोन्मेंट रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून रोचामल यांच्यावर उपचार सुरू आहेत.
हल्ल्याची माहिती पसरताच व्यापाऱ्यांनी कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल येथे विचारपूससाठी गर्दी केली. Rajdhani general stores, My Health Pharma, Mahesh cosmetics आदी व्यापाऱ्यांवर झालेल्या हल्ल्यामुळे व्यापारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण असून पोलिसांनी गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी व्यापारी करत आहेत. निवडणुकीच्या काळात पोलिसांनी अनेक गुन्हेगारांवर कारवाई करत अनेकांना तडीपार केलं होतं. मग अशा प्रकारे सर्रास रिव्हॉल्वर येते कुठून? कठोर कारवाई होत नसल्यानं, गुन्हेगारांना कोर्टातून लागलीच जामीन होत असल्यानं पोलिसांचा आणि कायद्याचा धाक गुन्हेगारांना राहिला नाही. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसांनी माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मैं नासिक रोड पे मेरा दुकान है, GK plywood centre. मेरा नाम रोचल दास चोइथराम सचदेव. मैं नासिक रोड से देवलाली घर पे आ रहा था रात के टाइम पे 8:45 9 के बीच में, 9, 9:15 समझो। 8:45 बजे दुकान से निकला तो 9, 9:15 बजे देवलाली आ रहा था। भैरवनाथ मंदिर देवलाली लाम रोड के ऊपर मेरे गाड़ी के आगे एक कार आके रुकी तो मैंने भी ब्रेक लगाया और उन्होंने जैसे ही मैंने ब्रेक लगाया वहाँ से 3 आदमी गाड़ी में से निकले। 2 के हाथ में हथौड़े थे, एक के हाथ में गन थी। हथौड़े से उन्होंने मेरी गाड़ी की सत्यानाश कर दी और मेरे ऊपर भी अटैक किया।
सोने की चेन।
और मेरी कार से पीछे से एक काली बैग निकाल के लेके भाग गए। उसमें मेरे 20-25 हज़ार रुपये पड़े थे और एक गले में चैन थी जो एक लड़के ने मेरे से खींच के लेके भागे। और पुलिस से मेरा ये निवेदन है कि वो जल्दी से जल्दी इनके ऊपर कार्रवाई।